नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत रतनबाव. जमिनीवर मोठा खड्डा खणून चिरा आणि सिमेंट यांनी बांधलेला मोठा खोल हौद. जनरली हौद म्हटलं की सिमेंटची जमिनीवर बांधलेली चौकोनी टाकी, ज्यातून पंपानं पाणी भरतात आणि नळातून पाणी काढता येतं, असं डोळ्यासमोर येतं. तसा हा हौद नाही, म्हणून ही बाव. आणि बाव म्हणजे विहीर, तर ही झरे असलेली विहीरही नाही. ही विशेष अशी जमिनीवरून वाहणारं पाणी साठवणारी, सुपारीच्या बागेला आगराला पाणी देण्यासाठी पाणी साठवणारी बाव. हिला रतनबाव का म्हणतात नेमकं ठाऊक नाही, पण कदाचित सुपारीच्या बागेला पाणी पुरवल्यामुळं उत्पन्न देणारी, रत्न पिकवणारी बाव म्हणून हिला रतनबाव म्हणत असतील. तुम्हाला कारण माहीत असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. ज्यावेळी कोकणात लाईट नव्हते तेव्हा पर्यावर बांध घालून अडवलेलं पाणी पाटाद्वारे प्रत्येकाच्या दारातून वाहायचं. रात्रभर हे पाणी साठवून दिवसा बागेला पाणी द्यायचं, असा दिनक्रम असायचा. आता ही गरज राहिली नाही, पंपानं पाणी पुरवता येतं, त्यामुळं रतनबाव दुर्मिळ होत चालली आहे.
आमच्याकडे काळ्या कातळावरचं पाणी येतं.
ही रतनबाव कोकणातल्या राजापूर तालुक्यातल्या भूगावात 1960 साली श्री भगवान सातवळेकर यांनी बांधली. 2 पुरुष खोल ही बाव बघायला शेजारच्या पेंडखले गावातल्या शाळेची सहल क्षेत्रभेटीसाठी आली होती. दोन बाजूनी पडणारं पाणी, इथे आपल्याला पाणी पडताना दिसतंय. जिथं पाणी पडतंय तिथे लावलेला कातळ, खड्डा पडू नये म्हणून. हे भोक आहे की बाव भरल्यानंतर वरपासून वरपर्यंत भरून वाहू नये यासाठी जमिनीलगत ते भोक पडलेलं आहे. हा पाट आहे आत्ता, हा कठडा दिसतोय कोणी पडू नये म्हणून. इथे आपल्याला साईडला उतरण्यासाठी पायऱ्या दिसत आहेत, गायमुख आहे. हा एक बांधकामाचा उत्कृष्ट नमुना म्हणता येईल. आता गरज न राहिल्यामुळं रतनबाव फारशी वापरात नाही, कारण पंपानं पाणी देता येतं. आणि ह्याला पाणी काढायला खालच्या दिशेनं, आगराच्या दिशेनं बावीच्या तळाला एक वॉल होता. तो वॉल आता खराब झाला वापरात नसल्यानं. तो वॉल पाहिजे तेवढा सोडून पाहिजे तेवढ्या फोर्सनं पाणी आगराला लावता येत असे. कोकणच्या संपूर्ण सौंदर्यातच भर पाडणारी अशी ही बाव म्हटलं तरी चालेल. घरोघर ही बाव पूर्वी दिसायची, आता ही बाव दिसणं कमी झालेलं आहे. एक दुर्मिळ होत झालेली गोष्ट म्हणून मी याचा हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंटही करा.